पांडुरंग वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी फेटा, पांडुरंग वरम्याचा गो.
चला, चाललो दुकानावर. सकाळचं वाजलं, 6 वाजलं, एकदम बरोबर 6 वाजल्या. चला, आतला एक घाई आहे. चला, दुकानामध्ये यायला तर पहिले बरोबर पहिले, तर पहिले बरोबर उतरून जाव. त्या बघा, अजून चार लाद्या, चार चार आठ लाद्या मागवलेल्या होत्या. शेटला स्पेशल ऑर्डर दिली ती बर्फाची. तर आता उतरेन कोण? मी आणि बाबा, मला ताकद नाही तेवढी. या. लाद्या एकमेकांना चिपाकल्या म्हणून त्या निघत नाही. जाम त्रास होता कारला चिपाकल्यावर. चला या, मालाची गाडी आली तर माल उतरून जाव लवकर, ये लवकर ये. चला तर गाईज, पोहोचलो दुकानामध्ये. सकाळचं वाजलं, 8 वाजलं. तर आता आईचा दुकान लावून झालेला, माझा दुकान लावायला पुढे जायचा मला. तर आता तुम्हाला मावरा दाखवता आणि मी माझ्या दुकानावर जायला निघता. आणि या साईडला आपला राज मस्त काती पाजवतो माझ्यासाठी स्पेशल. त्याला स्पेशल कामाला लावली, त्याला सांगितले काम मागं ठेव, पण काती पहिले पाजव आपली. भले तिला धार नाही गेली तरी चालेल, पण ती दिसायला एकदम स्वच्छ दिसली पाहिजे, म्हणजे चिकनी दिसली पाहिजे एकदम. या, मला मावरा दाखवता. मावरा बघा, मस्त मावरा. मासे हैराण केले, करणार काय, ऐकत नाही कोणला. वाव बघा. वाव बघा, किती मस्त आहे. खायला तर जाम भारी लागेल हा. लाल कोलबी आहे, व्हाईट कोलबी आहे. या साईडला वापस पोचे आहेत. या पुढं वळू आपण. हलवं, पापलेडा, सुरमया, या आईने आणल्या चिंबोऱ्या. या आईला मस्त गोल आहेत. जवला आणलेला, 10-12 दिवसांच्या जवला आणले मस्त. बागरं आहेत. हे बोंबील आहेत, हे व्हाईटवालं बोंबील आहेत, म्हणजे बिना कलरचं. कलरवालं पाहिजे असेल तर कलरवालं पण आहेत. मस्त मावरा लावून झालेला गरमागरम, सॉरी, गरमागरम होता, थंडा थंडा मावरा आहे. Happy birthday to you, happy birthday to you. इकडं पण मस्त लावून घेतलेला, लावून म्हणजे टाकून घेतलेला, लावला नाही. मस्त आजचा दिवस झंडा, 4 दिवस उपवास आहेत. या साईडला मस्त चिंबोऱ्या पण आणलेल्या आहेत स्पेशल आपल्यासाठी. मस्त गरमागरम चहा पियाला, चहावाला मस्त चहा बनवतो माझ्यासाठी स्पेशल गरम गरम.
अरे उधर सामने जा ना. अरे सामने जा, मेरा वीडियो, मेरा तो ले तू.
हाँ.
चल इधर चल.
हा, या मस्त गरमागरम चाय प्या. चांगला वाटला, भारीवाला. तो भाई, यो झोपणशा उठून राहिले चहा पियाला.
ऐसा सामने तेरा में आना मांगता है, गांडी क्या आएगा?
आ गया ना तेरा भी. हा, लवकर लवकर बनव. मी पण चहासाठी थांबलो, कवा देता बघता.
चला या पोचलो घरा. घरा पोचले आणि पहिले बरं डराम भरायला लागू. संध्याकाळचे पाणी लागेल ना साफसफाई करायला, त्यासाठी आपला पाईप आपला हे रेडी. हे बघा असा पील मरतं, पण याला काही प्रॉब्लेम नाही, कारण की एकदम नरम सूत पाईप आहे, याला कसा बी मोडा काहीच होत नाही. म्हणून कडकवाला पाईप कवा घ्यायचा नाही, त्यापेक्षा गाडी जरी गेली तरी काही होत नाही. कडक पाईप कसं लगेच तुटतान. चल 200 स्पीडला पाणी. अरे ये रे बाबा, अवसा काही येते बंद, याचा अर्थ नल बंद, तिकडून चावी बंद केली. काय बघत? ले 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 ले. काय आईने घेतलाय तुला, आईने घेतलाय. ओ ओ ये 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 ये. काय काय झोपवले त्याला ना. हॅलो किचनमध्ये तर मस्त गरमागरम जेवायला बरं पहिले जेवून जेवू दे, जाम जोराची भूक लागली. चालू हो शाबास. तर मस्त जेवायला तो बोलतात रे ना बोंबील या साईडला वाटतं हलवा आहे, या साईडला कालं मस्त भात आहे, बस झालं टेंक पाणी काही ना. आज आवरात जेवायला जास्ती काही जेवायला नाही, रोज त्याच त्याच खाऊन खाऊन कंटाळा यायला लागला म्हणून. तर काही दुपारचं वाजले 4 वाजले, आज लय लेट झाल्या, झोपून रोलो तसाच अलाराम वाजता काही लक्षच झालं नाही, जशी झोप लागली तसाच झोपून गेलो. बरं 5 मिनिटावर उठता तर अजून झोपून गेलो. तर आता उठल्यात डायरेक्ट तोंडावर पाणी मारले आणि डायरेक्ट जायला निघता. यो बघा अख्खा डराम भरलेला, फुल भरले, स्वच्छ पाणी. फक्त या जे मोर पडतं ना तोच थोडा थोडा पडलेला आता. चलायला एकदम व्यवस्थित बांधून जाऊ. बंटी आला असता तर बरं झालं असता. चला या पोचलो दुकानामध्ये. तर आता आपला बंटी शेट येऊन डायरेक्ट डराम उलटा करणार आहे. जा बंटी वरती चढ चल, टाइमपास. आता हे बा असं माझ्या गोष्टी मला राग येत आलाय, नाही नाही केला लय राग येतं. पहिले एकदा माझा हक्काचा दोघा एका नाही, तुझ्या ताकद किती माहिती आहे काय? दोघांना एकटा उलटा करशील. चल जा पटापट खाली कर. अरे 250 लिटर फक्त, 250 का 200 मला बी माहित नाही. जा जा पटदेशी और पटापट और आण. ओल्ला तर ओल्ला, चल जाऊ दे, येऊ दे. हा आत्ता कसा आला, येऊ दे येऊ दे, कर खाली. हा जे जे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, काही प्रॉब्लेम नाही. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. हा हा. बघा अख्खा डराम भरलेला की नाही, येता येताना पण होलं नाही, नाही का?
किती बोलला? दोन बालल्या गेले बारक्या बारक्या, जास्ती नाही. जा आता मागे लाव जा, मी पुढं मावरा होता. या.
चालू बंद चालू होता रे.
कुठली लाईट?
ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये तुला मोबाईल ढूस झाला.
ब्लॉग मध्ये रे.
जाऊन दे, नवीन घ्यावा आता आपण.
मित्राने मेसेज केला, बोलतोय काय बोलतो असं लाईट बंद चालू बंद चालू होते.
बरं, ते स्टाईल आहे.
अरे काय नाही जात, गरीब आहे, थोडाफार समजून घ्या.
येतील थोडं लवकरच. मोबाईल जाऊ का आपण? 16 जाऊ. चला या आता मस्त पहिले बरं बोलता नाही बोलता ये.
गाडी.
हा यो ताक पिऊन जाऊ, मस्त थंडा थंडा आहे. अरे विमल दिसतंय, विमल दिसतंय.
दादा नको ना, दादा दे ना बाय, दादा दे ना.
लढ लढ थोडा.
दादा दे ना रे.
करी आहो.
दे मला पाहिजे, दे ना रे, ए दे ना रे दादा. दे ना दादा, दे ना रे.
आता घरा आलो, मस्त फ्रेश झालेला आहो, कपडे घातलं तर आता चाललो आम्ही सगळी जण चाललो. मी चाललो, आई चाललो, किशोर चालले आणि बाबूला पण घेऊन चालल्या चालल्या हल्दीला. उसरघरला जायचं आपल्याला, जास्ती लांब नाही, आपले जवळच आहे. कळला कुठं भोका? हा तो वहिले बघली. चला आता जाय निघता. ये साईडला आपला बाबू होतो बघा.
उघड दरच दिला.
अरे बाबा लोक आले बाबू. ए बाबू कुठे चालला? इकडे इकडे इकडे, समोर बघ समोर. क्रियांश, ए क्रियांश. काही ना बाबू आता काही बोल नाही, जरा टायमान तो झोपण जाता आता. चला जायचं काय?
चल.
इकडे बसली.
आता का चाल ना.
चला लाईट चालू आहे. चला तर काही एंट्री मरलेली आहे. चला आतमध्ये.
सारा गो फुलाचे फुल देवाला, हे आत्याला सांगा या लग्नाला, मावशीला सांगा या लग्नाला, आत्याला सांगा या लग्नाला, ना मावशीला सांगा या लग्नाला, मावशीला सांगा या लग्नाला. आमचे सूरजदादाचे लग्नाला गो या लग्नाला, आमचे सूरजदादाचे लग्नाला गो या लग्नाला. यावर मैयलन गो पाठीशी बसायला.
ओळखला का मला? बाबू जेवला का? जेवला? अरे बाबू बोलायला. चला बाय. चला या मस्त जेवून जाऊ. शेट भाकर टाक ना, का भाकर टाक की. हा मस्त डाल मुंडी मटण लेन्स पडली. लाव टाक टाक. तो टिश्यू पेपर काढ. हा हा एकच वाटी घेतली. हे काय डाल मुंडी आहे. टाका लवकर. हा तर मस्त कोळबी आहे या साईडला. या साईडला बिर्याणी बनवलेली आहे. टाक अजून थोडी टाक, मजा नाही आली. हा आता मजा आली. या जेवायला या मस्त. चला आता या साईडला कुठं बाबू ए बाबू इकडं, बाबू इकडं
ए उभी राहा आई जवळ.
अरे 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 ही दिसत नाही. हा
टीव्ही येते का?
चला मस्त जेवून झालेला. आता आता मस्त जिलेबी खायला यावं. मस्त गोड गोड वर जेवल्यावर गोड गोड लागतं खायला. का आईला स्पेशल जिलेबी आवडले तेव्हा लगेच टेस्ट करायला रेडी जात. खा लवकर ये. तू साधी ये, तू साधी ये. मला नको, मी गोड खात नाही माहित आहे ना. तू का
म्हणा जेवल्यावर लागतं ना गोड.
मग खाऊन घे. अजून काही पाहिजे तर रोल घेते का रोल?
टायगर बाबू हाय, जा जा, चल नाचाला, चल चल नाचाला, चल नाचाला लवकर.
आम्हाला नाश्ता नाही घ्या.
पांडुरंग वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेटा.
पांडुरंग वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेढा. पांडुरंग वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी पेढा.
सूरजचे हल्दीमध्ये उडवतो वीस वीसच्या नोटा. सूरजचे हल्दीमध्ये उडवतो वीस वीसच्या नोटा.
सूरजचे हल्दीमध्ये उडवतो वीस वीसच्या नोटा. सूरजचे हल्दीमध्ये उडवतो वीस वीसच्या नोटा. सुनीता वर्माईचा, वर्माईचा नारंगी पेटा ना. सुनीता वर्माईचा, वर्माईचा नारंगी पेटा.
हे उसरगर गावामध्ये बाग काही लावीला गुलाबाचा. उसरगर गावामध्ये बाग काही लावीला गुलाबाचा.
उसरगर गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा. उसरगर गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा.
पांडुरंग बंधू माझा काटा संभाली गड्यालाचा. पांडुरंग बंधू माझा काटा संभाली गड्यालाचा. हे पारिलाचे हारासाठी ब्रेसलेट मोडीला हजाराचा. उसरगर गावामध्ये बाग काही लावीला गुलाबाचा.
उसरगर गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा. उसरगर गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा.
पांडुरंग बंधू माझा काटा संभाली गड्यालाचा. हे पांडुरंग बंधू माझा काटा संभाली गड्यालाचा. प्रमिलाचे हारासाठी ब्रेसलेट मोडीला हजाराचा. प्रमिलाचे हारासाठी ब्रेसलेट मोडीला हजाराचा.
उसरगर उसरगर गावामध्ये काय लाविला गुलाबाचा.
सागर भाऊ, सागर भाऊ आणि पांडुरंग स्टेजवर यायचं आहे. सागर भाऊ, ए नाच. करसन बंधू प्रमिला वहिनी येत आहेत. तसेच पांडुरंग संत यांनी यायचं आहे स्टेजवरती. ते पांडुरंग.
बंधू माझा, पांडुरंग बंधू माझा, पांडुरंग बंधू माझा, काटा संभाली गाड्यालाचा. पांडुरंग बंधू माझा, काटा संभाली गाड्यालाचा. प्रमिलाचे येणीसाठी जातो जाई डोंबिवली बाजाराला. उसरघर गावामध्ये बघ काही लावीला गुलाबाचा.
उसरघर गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा. उसरघर गावामध्ये बाग काय लाविला गुलाबाचा.
पांडुरंग वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा.
पांडुरंग वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा. पांडुरंग वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा.
साऱ्या गावान गो, गावाना नाव लय मोठा. साऱ्या गावान गो, गावाना नाव लय मोठा.
ह्यो बघ कसा टेम्पो बसले बघ. हा, डोका मान, डोका बाहेर करले त्यांनी. चला या, पोहोचलो गाईज, पोहोचलो घरा. रच्च वाजलं, 12 वाजलं. तर आता घरा आले, आता मस्त जेवत नाही, जाऊन झोपाचाच आहे. तर आता जाऊन झोपता ना. आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.